आमदार मोनिकाताई राजळे यांच्या स्थानिक विकास निधीमधून असं एक आम्हाला सुंदर ग्रामपंचायत कार्यालय आपल्या ढोरजळगाव या ठिकाणी आमदारताईंच्या निधीतून झालेलं आहे. त्याचबरोबर आमदार मोनिकाताई राजळे यांच्या जे काय दहा वर्षापासून ते आमदार आहेत, त्या काळा काळामध्ये या गावामध्ये खूप काही विकास कामं झालेली आहेत. त्यामध्ये बडेवस्ती रस्त्याचं काम असेल मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून, त्याचबरोबर या गावामध्ये स्ट्रीट लाईट असतील, त्याचबरोबर या गावामध्ये बरोबर वस्ती अंतर्गत प्युअर ब्लॉक असतील, त्याचबरोबर तांडा सुधार योजनेअंतर्गत नाकाडे वस्ती येथील कॉन्क्रीट रस्ता असेल, त्याचबरोबर तिरमली वस्ती येथील तांडा सुधार अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण असेल, अशा विविध विकास कामांसाठी ताईंनी सभामंडप असतील या ठिकाणी भरपूर प्रमाणात निधी आमदार मोनिकाताई राजळे यांच्या सहकार्याने मा- या गेल्या दहा वर्षामध्ये खूप निधी ढोरजळगावने या गावाला दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार मानतो.
हॅलो.
ओके.